Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे महावीर जन्मोत्सव अनाथ मुलांना कपडे वाटप व सिव्हिल हॉस्पिटलमधील उपचाराकरिता आलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांना अन्नदान करून महावीर जन्मोत्सव साजरी. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर भगवान महावीर यांनी कठोर तप करून हे पद मिळविले. मनुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवासाचे अभ्यासक अर्थ समजावून घेऊन जीवनाचे सार्थ करणाऱ्या, ईश्वरी भक्तीत खरा आनंद मानणाऱ्या, जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या व जैन धर्माची स्थापना करणाऱ्या भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्ताने आगळा उपक्रमासाठी आस्थाच्या टीमने केलेले प्रयत्न कौतुकास्पद आहे. आजही समाजाकडून अस्वीकृत अनाथ, ज्याचे आई वडील नाहीत तर परिस्थितीमुळे ह्याचा त्याग करून उदरनिर्वाहासाठी परगावी गेलेल्या अशा लहान अनाथ मुलांना ज्याची जबाबदारी अनाथ आश्रम घेत आहेत. एकीकडे अशा लहानग्यांना नवीन कपडे देऊन छोटासा आनंद देण्याचा प्रयत्न आस्थाच्या टीमने केला, तर दुसरीकडे सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता आलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांना अन्नदान करून साजरी केली. सोलापूरमधील विविध झोपडपट्टीमध्ये एकूण आठशे गरीब लोकांना अन्न वाटप करण्यात आले आहे. तसेच महावीर जन्मोत्सव साजरा करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नीता मक नीता मकनी, राजू हौशेट्टी, राजेश हलकुडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी आपल्या भाषणात भगवान महावीर यांचे महत्त्व सांगितले व जियो और जीने दो हे संदेश संपूर्ण जगाला भगवान महावीर यांनी दिले, असे नीता मकनी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. अनाथ आश्रमचे व्यवस्थापक राठोड यांनी आस्था रोटी बँकेचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले आस्थाचे छाया गगने, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, अविनाश मार्चला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गगने यांनी केले तर आभार प्रदर्शन पुष्कर पुकाळे यांनी केले.
वीर भगवान की. आज अं, महावीर जन्म कल्याणक तेवीसशे
सव्वीसशे तेवीस.
सव्वीसशे तेवीस तेवीसावी जन्मकल्याणक आहे. त्यानिमित्ताने आज अ, छंचुरे सरांनी आप- आपल्या अ, सगळ्या अ, छोट्या मुलांसाठी एकदम छान उत्तम कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सकाळी अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम झाला, जे ते नेहमीच करतात, आजचा नाही आहे, रोजचाच त्यांचा उपक्रम आहे. त्याचबरोबर या महावीर जयंती.
अ, निमित्ताने विशेष त्यांनी मुलांसाठी अ, मला वाटते जेवण पण झालं जेवण पण दिलेलं आहे आणि त्याबरोबर नवीन ड्रेस वाटप पण त्यांनी केलेलं आहे.
झालंय झालंय सर.
महावीर जयंतीनिमित्त आस्था रोटी बँक यांचे सदस्य, सगळे उत्साही कार्यकर्ते यांच्यामार्फत आज अ, लहान मुलांना एक कपडे देऊन त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचा कार्यक्रम आज केलेला आहे. तर आस्था रोटी बँक जे सदस्य, विशेष करून चिंचुरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते यांचं या लहान मुलांना एक आनंद देण्याचा जो कार्यक्रम केलेला आहे तो खूपच छान आहे आणि मुलांना आनंद अ, जो मिळतो त्याच्यामध्ये त्यांचा त्यांचा पण आनंद आहे. तर असे जे खूप छान छान कार्यक्रम ते सतत करत असतात.